हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण वाटाणा पनीर बनवणार आहे. त्यासाठी काजू आहेत, चार पाच काजू घेतलेले आहेत आणि तीन कांदे कापून घेतलेत. त्यात आपण तव्यावर फ्राय करून घेऊया. असं कांदा, अद्रक, काजू आहेत आणि आपली लसूण आहे, सगळं वाळ आणि मग नंतर टोमॅटो फ्राय करून घ्यायचं. आता आपण जे भाजलेलं वाटण आहे ते मिक्सरला लावून घ्यायचं. वाटताना त्याच्यामध्ये एक चमचा आपण जिरं टाकायचं आणि वाटून घ्यायचं. असं वाटण आपण वाटून घ्यायचं. आता आपण भाजीच्या फोडणीची तयारी करूया. आता आपण भाजीसाठी पाणी थोडं गरम करत ठेवलं आहे आणि हे वाटाणे जे फ्रोझरचे वाटाणे असतात ना, म्हणून ते थोडेसे आपण पाणी उकळलं की त्याच्यात टाकायचे आणि नंतर थोड्या वेळाने आपण लगेच काढून घ्यायचे.
आज आई नव्हे जी मी सांगते रेसिपी, मी त्यांची सून शर्वरी. तर आपण आता फोडणी घालायला तेल घेऊयात. तेल सोबत ना थोडं बटर टाकूयात. शाही पनीर बनवतोय आपण, तरी थोडंसं बटर पण टाकूयात. यात आपण खडा मसाला टाकलेला आहे, तेजपान, बडी मोठी इलायची, दालचिनी आणि आता आपण जी ही प्युरी केलेली ही टाकूयात. तर हा जो आपण मसाला केलेला वाटण, हे चांगलं भाजून घेऊयात, परतून घेऊयात तेल सुटेपर्यंत याला.
आवाज नाही ना आला तुला?
यात थोडं तूप पण टाकूयात. तूप आधी जरा जळलं असतं म्हणून जरा फोडणी टाकल्यावर थोडंसं एक चम्मच तूप टाकलंय. आता हे कांदा आणि वाटण जे होतं टमाटर वगैरे ते झालेलं आहे. आता यात आपण हे धनेपूड, हळद, आपला मसाला तिखट आणि दे काश्मीरी मिर्च हे सगळं आपण दह्यात मिक्स करून या वाटणात टाकूयात आणि याला दह्याला चांगलं शिजवून घेऊयात. त्याचं पाणी जातपर्यंत तेलात शिजवून घेऊयात. तर यात आपण गरम मसाला जो असतो एव्हरेस्टचा तो जरा टाकून घेऊयात. हे आपण दही आणि मसाले तेलात शिजवतोय. याला चांगलं शिजून तेल वर आलं समजायचं की दही शिजलंय चांगलं. हे बघा, हे छान शिजलंय. आपण नंतर झाकण काढलंय. यात थोडं झाकणावरचं पाणी जे गरम करत होतं ते टाकलंय. अजून मी साईडला पाणी गरम करायला ठेवलंय. आता आपलं हे गरम झालंय. यात आपण आपलं पाणी टाकून घेऊया जे गरम करायला ठेवलेलं. जितकं पाणी तुम्हाला लागेल ग्रेव्हीसाठी तसं तसं पाणी टाकून घ्यायचं. आता पाण्याला झाकून एक बॉईल येऊ देऊया. तोपर्यंत आपण पनीर कापून घेऊ आपलं.
आता याला आपण कड येऊ देऊ. त्याच्या आधी आपण वाटाणे टाकून घेऊया. हे आपण ब्रांच ब्लांच करून ठेवलेले गरम पाण्यात आणि याला झाकून आपण एक बॉईल येऊ देऊयात. आपलं पनीर कापून झालेलं आहे. आता आपण गंज उघडून बघूयात. भाजीला छान बॉईल आलंय. आता यात आपलं पनीर कापून झालेलं आहे. आता आपण गंज उघडून बघूयात. भाजीला छान बॉईल आलंय. आता यात आपण पनीर टाकून घेऊयात. यात आपण आता चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि आता कसुरी मेथी पण टाकून घेऊयात थोडी. हा, याला असं हातावर घेऊन जरा चुरून टाकायचं की त्याचा फ्लेवर येतो आणि तोंडाला नाही लागत.
आज माझ्या सुनेची रेसिपी आहे. गणपती बाप्पा घरी बसलेत, त्यामुळे थोडी मी काम करत होती, म्हणून माझ्या सुनेने ही रेसिपी टाकलेली आहे. जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.